म्हसवडमध्ये दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा पोलीस प्रशासन आणि म्हसवड पोलीस स्टेशनच्या वतीने म्हसवड शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला की जेणेकरून शहरवासियांना आणि इतरांनाही माहीत व्हावं की पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदोबस्त किती प्रकारे चांगला होणार आहे, कसा होणार आहे. संपूर्ण शहरामध्ये आज हा रूट मार्च काढण्यात आला. या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत मानखटावचे डीवायएसपी रणजित सावंत साहेब. त्यांच्याकडून जाणून घेऊयात या निवडणुकीच्या अनुषंगाने बंदोबस्ताचं काय नियोजन आहे.
अ, म्हसवड नगर परिषदेची अ, दोन तारखेला निवडणूक होणार आहे, तसेच तीन तारखेला मतदान अ, मोजणी होणार आहे. त्या संबंधाने अ, पोलीस अ, दल सदर दोन्ही बंदोबस्तासाठी एकदम सज्ज आहे. अ, त्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून आणि उपविभागातून जवळपास अ, तीनशेचा स्टाफ, अतिरिक्त स्टाफ अ, बंदोबस्तासाठी अ, बोलवण्यात आलेला आहे. तसेच S R P F C आणि आर सी पी यांनाही बंदोबस्तात अ, सामील करून घेण्यात आलेलं आहे. अ, जे स्ट्रॉंग रूम आहे आणि मध मतमोजणी ठिकाण, त्याही ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. आजपासून अ, संपूर्ण नगरपालिका हद्दीत अ, एक फिक्स पॉईंटचा बंदोबस्तही लावण्यात आ- येणार आहेत. अ, पोलीस दल सदर अ, येणाऱ्या आव्हानात्मक परिस्थितीस संपूर्णपणे सज्ज असून अ, त्याच्या संबंधाने आज अ, म्हसवड शहरात अ, रूट मार्च अ, घेण्यात आलेला आहे आणि पोलीस दल क- कोणत्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी अ, सक्षम असल्याचा एक संदेश आहे तो जनतेत अ, देण्यात आलेला आहे. तसेच अ, माझे सर्व नागरिकांना असे आवाहन राहील की सदरची निवडणूक आणि मतमोजणीच्या वेळी कोणतीही गडबड न होता अ, संपूर्ण मतदान प्रक्रिया अ, बंदोबस्त शांततेत पार पडेल यासाठी पोलीस दलाला सर्वांनी अ, मदत करावी, सहकार्य करा.
सर, मतदानाचे हे शेवटच्या दोन दिवस खूप महत्वाचे असतात. या दोन दिवसामध्ये बऱ्याच अंशी वेगवेगळ्या घटना घडू शकतात. त्या अनुषंगाने रात्रीच्या गस्तीचं नियोजन काय झालेलं आहे?
अ, अ, सदर या संबंधाने संपूर्ण शहरात रात्रीच्या वेळेस सात वाहनं पेट्रोलिंगसाठी अ, ठेवण्यात आलेली आहेत सेक्टर वाईज. तसेच अ, ब- का- काही ठिकाणी प- पोलिसांचे फिक्स पॉईंट नेमण्यात आलेले आहेत आणि नागरिकांनी अ, स- संध्याकाळी दहा वाजेनंतर अ, विनाकारण शहरात फिरू नये यासाठी मी आवाहन करत आहे. आणि त्यासाठी अ, एक फ्लाईंग स्क्वॉड ही नेमण्यात आलेला आहे की क- कोणत्याही प्रकारची कसली अ, प- पोलिसांना तक्रार आली की तात्काळ जाऊन त्या ठिकाणी ते फ्लाईंग स्क्वॉड आहे ते अ, कारवाई करणार आहे.
निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सज्ज आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की संध्याकाळी दहा नंतर आपण आपलं घर सोडू नये, आपण घरात थांबावं, जेणेकरून अनुचित प्रकार घडणार नाही आणि जर तसा घडला तर पोलीस प्रशासन कठोर पावले उचलण्यास कटिबद्ध आहे.